बाबू मटण कापून घेतोय, बारीक करतोय.
मंडळी पहा, मस्त मॅरिनेट झाला आहे.
आपला मुरुडचा मच्छी मार्केट. हा हा मार्केट आपला मुरुडचा. हे बघा, मावशी बसल्या सगळ्या.
पटापट मच्छी मार्केट.
आणि हा 31st आहे.
31st पण स्वस्त.
हे बघा, सगळे मच्छी स्वस्त आहे. अशा मावशी बोलतात, मी नाही बोलत आहे. <laughs> हे बघा, तुम्हाला परवडतं नक्की घ्या यांच्याकडून, भाव काढून घ्या आपण. हा समोर गेट लावला आहे. राधा पाटील आजची गेस्ट आहे ते.
कोण?
राधा पाटील.
राधा पाटील येणार आहे.
हे बघा, असे बैलगाडी, घोडेस्वार आणि अशा ह्या बाईक्स आहेत सँडमध्ये चालणाऱ्या. समोर तिकडे राईड्स आहेत सगळ्या, बनाना बोट्स वगैरे, स्पीड बोट, तिकडे सगळे राईड्स खेळतात समोर तिकडे. समोर आपला बीच मस्त वाटतं मंडळी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आम्ही सकाळी पोचलो 6 वाजता घरी, फ्रेश वगैरे झालो. आता आम्ही चाललो मुरुडला. आज 31st आहे, तर आमचा पोपटीचा प्लॅनिंग आहे. बाबू आला आहे माझा भाचा गावाला आणि दुसरा एक मोठा भाचा येतो आहे. ते आत्ता मगाशी अलिबागला होते, थोड्या वेळाने पोचतील. तर आम्ही मुरुडला जातो आहे, STने चाललो आहे आपल्या लालपरी. chicken वगैरे आणायला, अंडी वगैरे आणायला. मडका वगैरे आहे आमच्या घरी, म्हणजे खोपीमध्येच आहे. तर संध्याकाळचा प्लॅनिंग आहे पोपटीचा, तर बघूया. ॲक्च्युली घरी पहिल्यांदाच करतो आहे आम्ही, बाहेर केलं पोपटीचं प्लॅनिंग, घरी पहिल्यांदा करतो आहे. तर बघूया. हा बाबू आला आहे, तो 2 दिवसापूर्वी अगोदरच आला आहे आणि मोठा सुट्टी पडली त्याला 31stची, त्याला पण नाताळची. हा बघा, हा पूर्ण लास्ट टाईम आपण बघितलं होतं एका व्हिडिओमध्ये. इथे काम चालू होतं मैदानाचं. हे साईड साईडने कवर केलं बघा इथून मैदान. हा पूर्ण आता सर्कलमध्ये करायचा प्लॅनिंग आहे मुलांचा, म्हणजे मिडलला पिच येईल सिमेंटची आणि पूर्ण राऊंडमध्ये मैदान आपला, मोठा मैदान आपला. हा समोरचा लास्ट टाईम झाड तोडत होते, पण मे बी आता नाही तोडलं वाटतं, असेल काहीतरी. आपली मंडळी गाडी अजून आले नाही, आम्ही चाललो आहे चालत.
हॅलो.
11:30, 11ची गाडी आहे,
हा
वाजले 11:30. डेपोला फोन केला, डेपोला कोण कॉन्टॅक्ट होत नाही, डेपोला कोण फोन उचलत नाही,
हो.
तर चालत जातो आहे. शाळेमध्ये जाताना आम्ही चालत जायचो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आले आले, परत चाललो आहे.
आता चालेल, मुरुडला सामान आणायला.
<laughs> गाडीचा आवाज येतो आहे, मे बी येते वाटतं. हे बघा, सगळे गाडीला थांबलेत.
ए बाई, तू इकडे बघा.
हो, हे बघा, ही गाडी आली आपली लालपरी. ग्लास तुटले पूर्ण गाडीचे, ग्लास फुटले बाबू वरती. ते बघा, हे आपली गाडी आली लालपरी ST. आम्ही चालले मुरुडला ना, आईना चालल्या शिगराला. हे सगळे हे आपल्या मैदानातच थांबते गाडी. भेटेल भेटेल जागा भेटेल, सगळ्यांना भेटेल.
काय समजतो काय
उमा बरे आहेत ना? म्हणजे खडपाव आलो आहे. हा आमचं सर्वात डेंजर वळण हा वाला. इथे खूप सारे ॲक्सिडेंट वगैरे झालेत ह्या ठिकाणी. इथे गाडी खूप सांभाळून चालावं लागते. हा जागेमध्ये टर्न आहे एकदम, खूप सांभाळावं लागतं इथे आणि इथे खूप प्रॉब्लेम होतात ह्या ठिकाणी. इथे खलाटेमध्ये आलो आहे आणि ते मामांचं घर बनवलं बघा समोर. आणि ही पोल्ट्री बनवली गावठी कोंबड्यांची. हे बघा.
मला वाटाणा घेऊन जा मग. मस्त लागतात.
हां हां,
मी आलो ना, अर्धा किलो किंवा पाव किलो वाटाणा घेऊन जातो घरी.
हा आपला मार्केट.
श्रीरामचंद्र चरणौ शिरसा श्रीरामचंद्र चरणौ शरणं माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्रा सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने.
आपल्याला ते वालाच्या शेंगा बघायच्या आहेत. आज 31st आहे, त्यामुळे आज गर्दी खूप असणार, कारण की मार्केटला खूप लोक फिरत असतात. तर वालाच्या शेंगा बघायच्या आहेत, इथे नाही आहेत. त्या पण इथे आहेत. पुढे बघूया.
दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये.
हा आपला पूर्ण मार्केट. इथे पूजा आहे आतमध्ये, श्रीराम सत्यनारायणाची पूजा आहे. हा इथे आहेत, इथे बघूया, इकडे भेटतात. दुसरी कोथिंबीर वगैरे घ्यायची आहे का आपल्याला?
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथं रामचन्द्राय रघुनाथाय नाथाय पतये नमः.
कोथिंबीर घ्यायची का भाऊ? वालाच्या शेंगा घ्यायच्या आहेत आपल्याला 1 किलो. आमची मुरुडची भेल, हे आम्ही नेहमी आलं की इकडे भेल घेतो. हे थोडी वेगळी असते, मुंबईपेक्षा वेगळी असते.
रघुनंदन राम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम राम
अशी वाटाण्याची भेल असते, खायला एक नंबर लागते एकदम. हा खूप जुना शॉप आहे इथे.
श्रीराम शरणं प्रपद्ये.
मुरुडची लस्सी, आम्ही हे नेहमी लस्सी पितो इथे. हे बघा, मस्त घट्ट घट्ट एकदम मलाईदार लस्सी असते इथे. नाक्यावरतीच आहे इथे, समोर आपला नाका समोरचा. दही दूध वगैरे सगळीकडे घेतो. एक मिनिटं, इकडे मुरुड बीच, आम्ही मुरुड बीच साईडला चाललो आहे.
कौसलकरवाडी, कौसलकरवाडी.
इथे सगळे तुम्हाला छोटे छोटे रिसॉर्ट मिळतील, खानावळ मिळतील.
मस्त मागे गार्डन आहे इथे छोटासा आणि बीच त्याचा मस्त वाटतं इथं.
इथे पाठी छोटा पाठी गार्डन वगैरे आहे. हां हां
साधूला कधी खेळायला आलात ना तिथं झोपाळे वगैरे आहेत बघा, चौसालकरवाडीत.
हां ना. आम्ही चाललो आहे बीचला आता. इथे पुढे समोर बीच आहे, मुरुड बीच आपला. आम्ही ज्या गावात शाळेत होतो त्यावेळेला आम्हाला बीचची एवढी एवढी आवड नव्हती. <laughs> पाटील फॅमिली रेस्टॉरंट इथे पुढे आपले पाटील खानावळ पुढे आहे, ते जाऊया आपण त्या साईडला आता. हे जिकडे तिकडे तुम्हाला आता आज संध्याकाळ पूर्ण भरलेले भेटेल इथे. 31st आहे आज, 31stला. आणि आमच्या मुरुड बीच तुम्हाला इकडे सगळ्या खानाला भेटेल.
खाना वगैरे
हे बघा, घरगुती शाकाहारी मांसाहारी इथे तुम्हाला मुरुडला आपल्या इथे
खाण्यावर त्यांचीच गाडी.
सर्वात बेस्ट मच्छी फ्रेश मिळते एकदम. सगळ्या तुम्हाला खानावळ मिळतील ते सगळ्या इथे.
हे बघा आजची तयारी चालू आहे मग
हे बघा, आज कार्यक्रम आहे इथे मुरुड जंजिरा महोत्सव 2025. हे बघा समोर संध्याकाळी इथे धमाल असणार आहे.
बघतो मी घेतो
गेल्या वर्षी इथे गौतमी पाटील आली होती.
गाडी परवडते गाडी
बरोबर मुरुड बीचच्या बाजूला हा समोर बीच आपला बाजूला.
मग रात्री येऊया, संध्याकाळी येऊया.
बघूया, ट्राय करूया आम्ही, बघूया ट्राय करू आलो तरी हो.
पण आता ट्राय करूया सगळं खाऊन, मग रात्री येऊया, राऊंड मारून जाऊया.
हां बघा, गाडी बाईक घेऊन यायला लागलं कोणाचं तरी, कोणाचं बाईक भेटले तर.
मामी बोला आम्हाला पण यायचं आहे.
पाठीमागे आपला महोत्सव आज संध्याकाळी. हा आपला मुरुड बीच. हे बघा सगळी तयारी झाली इथे आजच्या कार्यक्रमची. सेटिंग अरेंजमेंट सगळे चाललं आहे इकडे बघा, चेअरवर आलं.
राधा पाटील सांगा, राधा पाटील, राधा पाटील येणार.
अच्छा, राधा पाटील येणार. राधा पाटील गेल्या वर्षी गौतमी पाटील आले होते, यावर्षी राधा पाटील येणार आहे. दरवर्षी कार्यक्रम असतो आपल्याकडे. हा समोर गेट लावला आहे.
पर्यटन महोत्सव.
राधा पाटील आजची गेस्ट आहे इथे.
कोण राधा पाटील येणार आहे?
राधा पाटील.
हे मामा राधा पाटील माहिती आहे तुम्हाला?
हां बघूया, हो माहिती आहे.
येणार आहे काय?
हां, राधा पाटील येणार आज. हा आज मार्केट हा मुरुडचा आपला. हे बघा पुरं मार्केट मुरुड जंजिरा. आमचं लहानपण गेलं इकडे ह्या मुरुडला.
बीच किल्ला
हे बघा पद्मदुर्ग उर्फ कासा किल्ला. हे फेरीबोट चालू केल्यात आता. ह्याच्या अगोदर बंद होत्या, प्रायव्हेट करून जावं लागायचं आपल्याला, आता चालू केल्यात. ह्या समोर हे वरती कॉन्टॅक्ट दिलेत. हे बघा समोर कॉन्टॅक्ट दिलेत, हे नंबर सगळे आहेत.
चालू गेले, चांगलं गेलं आहे, कारण की अगोदर जायला मिळायचं नाही, आता जाऊ शकतो आपण. फेऱ्या चालू केल्यात. लहानपणी आम्हाला मुंबईला जाऊ, मुंबईला जाऊ, मुंबईला जाऊ ह्याची ओढ असायची. आता परत कधी गावी येऊ ह्याची ओढ आहे. मुंबईला वैतागले लोक, आता कंटाळले. हा समोर आपला मुरुड बीच. आपल्या मुरुड बीचची चौपाटीची लांबी आहे ना मंडळी, खूप मोठी आहे. आणि आपला समोरचा दिसतोय तो पद्मदूत फोर्ट उर्फ कासा किल्ला समोर, तो बघा समोर तिथे खूप लांब आहे. महाराजांनी बांधलेला किल्ला आहे हा. इथे इंग्रजांचा ह्या समुद्रावरती ताबा होता आणि ह्या साईडला बाजूला सिद्धीचा ताबा होता. बोलतो की त्या दोघांना आडा देऊन इथं किल्ला बांधणं म्हणजे खायची कामं नाही आहेत मंडळी. महाराजांनी इथे किल्ला समोर बनवला आहे समुद्रामध्ये तो पण. आणि आपला मुरुड बीच समोर दिसतोय तो. आज 31st, त्यामुळे गर्दी भेटेल आपल्याला. समोर तिकडे एक आपला खूप लांब आहे पण सिद्धीचा पॅलेस आहे, जो इथे जंजिराच्या सिद्धीने सत्ता ठोकली होती. त्या सिद्धीने तिथे समोर पॅलेस बनवला आहे, त्याचा अजून पण आहे. तो आता नवाबच्या अंडरमध्ये गेला आहे. सिद्धी पॅलेस नाव आहे त्याचं. आणि इथे आपला पद्मदूत किल्ला आणि या डोंगराच्या पलीकडे जंजिरा किल्ला पडतो. हे बघा असे बैलगाडी, घोडेस्वार आणि अशा ह्या बाईक्स आहेत सँडमध्ये चालणाऱ्या. समोर तिकडे राईड्स आहेत सगळ्या, बनाना बोट्स वगैरे, स्पीड बोट, तिकडे सगळे राईड्स खेळतात समोर तिकडे. इथे आपल्या मुरुड बीचला पण सगळे राईड्स वगैरे होतात. समुद्र एकदम मस्त क्लीन दिसतंय बघा ना, ग्रीनच दिसतंय, ग्रीन कलर एकदम ग्रीन दिसतंय. आणि साफसुथरा केला आहे आता बघा ना, क्लीन आहे एकदम. कारण पर्यटक लोकं भरपूर सारे येतात आता. आणि आज कार्यक्रम असल्यामुळं जरा व्यवस्थित केलं आहे, नव्याने डेव्हलप केलं आहे इथे समोर. हे बघा समोर हा आपला मुरुड बीच. हे बसायला जागा आहे इथे. हे अशी माणसं कुठून काय माहीत नाही, सगळं इथे विकणारे लोक आहेत वाटतं बीचला वगैरे, पण इथेच ताबा ठोकला लोकांनी. हे बघा असे हा आपला मुरुड बीचचा नवीन इथे डेव्हलप केलेली जागा. हे बघा, ह्याच्या तुम्ही रील्सवर खूप बघितले असणार. समोर आपला बीच मस्त वाटते मंडळी. तुम्हाला आवाजचा प्रॉब्लेम होत असेल कारण की हवा खूप आहे इथे, खूप हवा इथे, त्यामुळे आवाजला थोडा प्रॉब्लेम होईल.
मग जोरदार शूटिंग चालू आहे.
आपला मुरुडचा मच्छी मार्केट. हा, इथे सुकी मच्छी, ओली मच्छी सगळ्या मिळतात. हा मोठा मार्केट आहे आपला मुरुडचा मार्केट. हे बघा सगळ्या मच्छी लावल्यात. हे बघा,
देऊ सुरमई पापलेट रे. बोल बोल, खाशील तर जीवाला लागेल.
तुम्ही हे काय ते, हे पण टोलच आहे ना?
बाई, याचा किंमत काय?
हे अशी का झाले पण ही साईडने
ते दात लागले तो तिचे. तुला दुसरी आणू, दुसरी देऊ.
कशी आहे पण ते?
थांब दाखवते.
ही कशी आहे? ही कशी आहे?
तिचं 300 सांगितलं, बोला किती? 300.
हिचे
तू किती देतेस बोल.
नको. हे बघा एवढीशी 300ला बोलतात टोल.
हीच आहे ती सगळीच आहे रे.
हे टोल आहे 600 बोलतात त्याचे.
होय दादा, देऊ ही तो बांगडे.
हां नको मला टोल हवे, पण हे खूप मोठे आहे.
सुरमई
हां थांबा थांबा, काय सुरमई नको, बोला बोला. म्हणजे हा मार्केट आपला मुरुडचा. हे बघा मावशी बसल्या सगळ्या आणि हा 31st आहे.
सगळे पटापट मच्छी मार्केट. 30% पण स्वस्त आहे.
हे बघा सगळे मच्छी स्वस्त आहे. अशा मावशी बोलतात, मी नाही बोलत आहे. <laughs> हे बघा तुम्हाला परवडतं नक्की घ्या यांच्याकडून, भाव काढून घ्या आपण.
भाव बघते चांगली आहे, स्वस्त आहे.
हे बघा मोठे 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 सुरमई आहे, हलवा वगैरे आहे, मोठे आहे.
या बोल, स्वस्त आहे लवकर पटापट.
आपल्या इकडे आतमध्ये पण मार्केट आहे, त्याच्यामध्ये इथे मच्छीवाले आणि ह्या साईडला chicken वगैरे पण आहेत, मटण वगैरे ह्याच बाजूला. हे बघा हा पण मच्छी मार्केट आपला आतमध्ये. आणि त्या पलीकडे गेला त्या साईडला तर मटण वगैरे आहे, तिकडे मिळतो आपल्याला हे सगळे. आणि इथे सगळं तुम्हाला फ्रेश मिळणार मंडळी. ह्या पाठीमागे आपल्या जेट्टी लागते, इथून इकडे सगळं आणलं जातं फ्रेश मावरा.
सगळी देते की नाही? 400 सांगते, 300ला देते. मोठी ना अशीच आहे आता. रावस देऊ काय?
हे का 2 किलो chicken घेतलं आम्ही. हे टोलची मच्छी आणि काय वस्तू घेतल्यात. पोपटीसाठी काय तयारी चालली आमची. हे बाबू आलाय, बाबू आणि निशा दोघंजण भेटलेत आता मुरुडला. मी चालले परसावात. मागे तिकडे बाबू आणि अन्वी chicken मॅग्नेट करतात. मडका नाही चाललं आहे, खोपीमध्ये आईने मडका ठेवला आहे. किती मोठा माहीत नाही, साईज बघू किती मोठी असते. आपल्याला राहिल्या पाहिजे सगळ्यामध्ये. आपल्याकडे 1 किलो chicken आहे, परत अंडी आणलेत आपण, 12 अंडी आहेत. 1 किलो शेंगा आहेत वालाच्या. किती पुरते बघूया. मोठा असेल तर काय स्पेस मिळतो. आणि घराच्या बाजूलाच आपल्याकडे भांबड्याचा पाला आहे, त्यामुळे काय जायला कुठं टेन्शन नाही लांब घ्यायला. हा आपला परसाव समोर. चिकू चिकूला चिकू अजून
तू आलेच नाही ना?
येऊन गेले वाटतं.
मागे मस्त आलेले.
हां, चिकू मागे चिकू भरपूर होते. हा आपला परसाव. हां, चिकूचं झाड मोठा झाला आता भरपूर. हा नारळी मंदिर लावलं होतं मी गेल्या टायमाला. डुकरांनी ना काय केलं माहिती आहे का, खोदून काढून खाल्ले आतला नारळ त्याचा खाली जो आपण लावला होता तो. 3 नारळ लावले होते, ह्यातली एक सुकली, बहुतेक ही जगेल की नाही वाटत नाही. हे बघा, ही ऑलमोस्ट सुकली आता, आतून खोदून खाल्लं. आणि ही पण ऑलमोस्ट त्याचे पानं वगैरे खराबच चाललेत आता. आईने असे साडी लावून ठेवले तिघांना पण, तिथे तिथे काय
चुकली म्हणून
आता किती जगतील का ही वाटत ना जगेल, कारण की ही सर्वात अगोदर लावली ही नारळ आहे पहिली, त्यानंतर आपण ही लावली आणि आत्ता गणपती आलो त्यावेळेला आपण ही लावली.
तर नाही.
खूप मस्त नारळ झाल्या होत्या. हे आपले खोप फाट्यांची.
दोन घ्या
2 करूया.
मोठे आहेत.
हा आहे बरं आहे का बाबू?
हा तो आहे. हा पुरेल ना मग. 2 किलो आहे ना?
पुरेल. हां पुरेल ना.
पुरेल, आरामात पुरेल.
हा बघा, हा साईजचा मडका आहे. हे आईने ठेवलं 4 मडक्यात टोटल इथे. पहिले असे मडके वापरायचे ना. हा मडका बघूया. पोपटी आहे ना मंडळी, मडक्यातली चांगली लागते खायला, पत्र्यातली तो फील नाही येत. तो मडका झाला आपण मडका भाजतो मडक्यामध्ये, त्यावेळेला त्याचा जो मातीचा जो हे येतं ना, फ्लेवर येतं ना, तो एक नंबर आहे. या पेरूची पेरू पण ठेवत ना माकडं. आणि इथे समोर आपले चिकू आहे, ह्या पप्पाने लावले होते चिकू आणि पेरू. आता झाडं मोठी झालेत. हा एक फान मोठी लॉकडाऊनमध्ये तुटली, सर्वात आधीची फान होती, मोठी होती. आणि हे 2 फान तिकडे गेल्यात पेरूचे आपले.
हे सगळी झाडं आडोसाचे आहेत. आणि हे बघा आपल्याकडे भांबुर्डा इथेच आहे. हा सगळा पाला भांबुर्ड्याचा आपल्या घराच्या बाजूलाच आहे. हे बघा समोर हा सगळा भांबुर्डा. हा
मोठा.
हा मग बाबू chicken कापून घेतोय मॅरिनेशनसाठी. 2 किलो आणले आम्ही आता.
इकडे इकडे.
हे बघा असं
असे कटिंग मारल्यात त्याला.
म्हणजे इथे आम्ही मीठ घेतलेलं आहे, मीठ टाकलंय.
बाबू कपशी.
ही घेतली लसणाची पेस्ट.
आम्ही 2 आलं लसूणच्या पेस्ट वापरल्यात, तुम्ही चवीनुसार वापरू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढी. पहिला मी मीठ टाकून घेतलं थोडंसं, झालं.
मिक्स करून
आता हे मिक्स करून घ्यायचं मस्त
लसूण अद्रक मस्त लागलं पाहिजे.
जोरात जोरात मस्त लावून घ्यायचं. हे पूर्ण असं आतमध्ये मुरलं पाहिजे चिकनमध्ये. मला किती आम्ही दही घेतलं आपण, दही पण असं
हा टाकतोय तिखट मसाला,
लाल तिखट
हळद.
त्याला सगळं वास सुगंध एवढा बाहेर सुटलाय ना की असं वाटतं कच्चाच खाऊ. चिकन मसाला आता याच्यामध्ये चिकन मसाला ॲड करतो आम्ही.
अरे ना ह्याच्यात पाणी
टाका टाका टाका. मंडळी पहा, मस्त मॅरिनेट झाला आहे chicken पूर्ण आणि याला सुगंध पण एवढा छान सुटला ना, असं वाटतं कच्चंच खाऊ. हे सगळे आम्ही पोपटीची तयारी करतो रात्रीची. बघा
घट्ट झालं रस्सा.
सोडलं ना.
तू येतो जेवायला?
आणि ही बारकी मंडळी सुद्धा आमच्यावर जेवायला आली बघा.
म्हणजे भांबोटाचा पाळा काढायला घेतला, इथंच घेतला, आमच्या घराच्या बाजूलाच होता. सगळीकडे भरपूर ठिकाणी आहे. तर आम्ही आता काढून घेतोय, धुवायचं आहे. आणि हे आपल्या वालाच्या शेंगा आणल्यात आपण. आपली आता पोपटीची तयारी होते. हे सगळं धुवून वगैरे घेऊया, कारण की असंच आपण उचलून आणलंय पाण्याची.
पडेल, सावली पडेल.
सगळे एकत्र. मंडळी आपले पोपटीची सुरुवात होते.
टाका, थोडासा टाका.
का chicken
हा, म्हणजे 2-3 ठेवायला लागते.
बस ना?
सगळे टाकले.
नाही अजून ते नंतर टाकलेत ना अंडे बाकीचे, अजून 5 आहेत.
ते पिशवी किती आणले?
त्या साईडला टाका, पूर्ण पॅक पाहिजे.
आणू इकडे आहे आणू
तेव्हा वर टाका आता.
एवढं
हां टाका. बस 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 बस.
सगळं टाकायचं ना साईडला.
आणि तर मिक्सर हे खराब आहे काय? लाईट पेटते. लाईट पेटते ना, नको मी वाटते. अगं नाही वाटला त्याच्यामध्ये ना.
आम्हीच लावतोय. आपल्याला अजून थोडासा बांबूटा लागेल, थोडं कमी पडलाय. बाबू आणतोय.
नंतर निघायला पण पाहिजे.
हो निघायला पाहिजे ना.
<laughs> गरम गरम.
बस झाली.
गरम गरम
त्याच्या हा हा फाटी पण झाला.
फाटे ठेवूया मग, फाटे ठेवूया आधी, म्हणजे फटकन खालून आग पडेल ना.
बारीक ठेवावं लागतं मग. मडका राहायला पाहिजे ना, पडेल बिडेल मडका बाबू.
नाही नाही,
मग ना टाकून हे टाकूया. आग लावून हो की नको?
आग थोडी बाहेरून लावा लागेल.
हल्ला सगळं दुसऱ्या पेटायला जाम टाइम लागेल बा.
हो थांबा इकडे अजून घेऊ का अजून.
मग हात बरोबर खाल्ला पण लागले आज ना.
हां फाटी पेटली पाहिजे फक्त आपली.
हा लगेच पिकलं ना, दव पडला तर वांड होते.
मग ते हे ना, हे वाला
काय मंडळी आमची पोपटी आम्ही आता इथे आग पेटवले, लाकडावर लावलेत आता आम्ही. बघा इथे
काय ना सर, इकडे लावलं ते, ह्या मागे लाव, मागं मागं.
लाकूड लावतो आता. इकडे नाही, तिकडून जाम लावले.
बऱ्यापैकी आपल्याला पेटला पाहिजे व्यवस्थित. आग पेटली घेतली म्हणजे मटक्याला आपल्याला व्यवस्थित आग भेटली पाहिजे, तर ते आपली बरोबर शिजेल.
थांब ना.
कुठे ठेवताय?
भामोड्याचा वास येते बघ.
हा.
तोच वास. 23,000 आला पडला.
हा कॅमेरा.
हो.
नुसता कॅमेराच आहे ना?
हे असंच ठेवतो, थंड नाही झाला.
ठेव ठेव. नाही झालं ना?
थोडं गरम पण झाला मस्त. इकडं
हम्म.
थांब थांब,
घे.
हे तापलंय.
शिजलं मामा, क्लिअर शिजलंय.
झालं ना? अंडी बघ,
ते अंडे असे खातो मामा होणार. इश, जास्त ठेवला असं वाटतंय.
अंडी अंडी बघ. मंडळी, आमची पोपटी. बोल ना मग.
ए बाबा गप ना.
काय?
करपलेले साईड हे कर असं.
हो.
मंडळी, झाली आमची पोपटी खाऊन.
काय?
हे सगळे बसले.
उद्या उद्या गुरुवार.
31st.
हो, आई आहे का आई?
आणि ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर तुम्हाला आमच्याकडून सुद्धा.
मामी आई आहे का? आई आहे आई. आई.
तर चला मंडळी, आम्ही आमचा तुर्तास व्हिडिओ थांबवतो.
होय.
आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली
संपलेली आहे पोपटी.
पोपटीची?
सकाळी बनव ना सोयाबीनची भाजी, वली बनव, वली ग्रेव्हीवाली आणि भाकऱ्या दोन.
आवडली तर लाईक करा आणि चॅनलचे नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर तुर्तास थांबतो आम्ही आता, तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye. Bye bye.
Satvik.
जेवताय मच्छी भात ना.